जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात असल्याची भावना त्यांचे समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी सोमवार दिनांक 23 ऑगस्ट पासून मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधत महाविकास आघाडीची ध्येय धोरणे आणि सर्वसामान्य जनतेप्रती महाविकास आघाडीची बांधिलकी याबाबत माहिती देण्यासाठी सरकोली, आंबे, चळे, ओझेवाडी आदी गावांना भेटी दिल्याचं दिसून आलं. या गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून उपस्थित नेते मंडळी, बंधू भगिनी, तरुण ज्येष्ठ सहकाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू असा विश्वास व्यक्त करीत आहेत. अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केल्यानं अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून महाविकास आघाडीने तरुण चेहरा मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे असंच म्हणावे लागेल. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघात समाविष्ट पंढरपूर तालुक्यातील 17 गावातून महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांना जवळपास 18,000 इतकं मताधिक्य मिळालं होतं. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील संभाव्य उमेदवार अमोल तथा रॉकी बंगाळे यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत असून लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील महाविकास आघाडीचा विजयाचा गुलाल उधळेल असा विश्वास आघाडीचे समर्थक व्यक्त करू लागले आहेत.